सृष्टी, मापासून शब्द लिही. कोणता लिहिला?
मामा.
मामा. त्याच्यानंतर लिही पटपट. नंतरचा कोणता माहिती आहे? मामा झाल्यावर मासा लिही.
मासा.
मासा, मासा. हां, मासा नंतर आठव सृष्टी. हा, लिही मामी. मामा, मग नंतर मामी. मामी नंतर तुला कोणता आठवतो लिही बेटा. मा, मापासून मान. हा, लिही मान. मान ननाचा. हां, मान. नंतर
मॅडम माठ.
माठ लिही मग. माठ, माठ. शाबास. हां, नंतर ली ली नंतर ली. माठ झाल्यावर
माती.
माती. बरोबर, छान. माती लिही. माती. माती. माती नंतर
माल.
माल. छान, माल. आता एकच राहिला हा, माल. हां, नंतरचा माकड ली. मी सांगते आता. माकड. क माक मकड झालं ते, माकड. हम्म. मा क ड. शाबास, छान.